Hello friends, good morning. वीकेंडला नेहमी म्हणतो तसं काही ना काही आम्ही कामं करत असतो. <laughs>
अगं हे पानाचं आपलं वेल आहे ना, हे ॲक्च्युली ह्याला म्हणजे मेंटेनन्स नाही आहे आणि याला पानं चांगले येतात, पण ती म्हणजे असं खूप त्याला खूप फाटे फुटलेत.
हां, वाळा लागलेत का?
नाही, कुंडीच्या मनाने खूप हे झालं ते.
ओके ओके,
त्याला व्यवस्थित थोडंसं ट्रिमिंग केलं ना तर चांगली पानं तर मिळतील आपल्याला खायला.
बर बर. हां, छोटा वेल असला तरी ठीक आहे.
म्हणजे खूपच मोठं पाहिजे असं नाही आहे.
हां, मेंटेन करून हेल्दी झाड असलं की बस आहे, म्हणजे खाता येतील पानं. <laughs> एवढी पानं तसंही आपण खात नाही आणि पूजा पण इतकी नसते की आपण वापरतो.
त्यासाठी करेक्ट.
चालेल. आणि तसंही ट्रिमिंग केलेलं चांगलंच असतं. तर झाडाची छाटणी अशी सुरू आहे. <laughs>
पानाचं वेल ॲक्च्युली.
पानाच्या वेलाची छाटणी सुरू आहे. यस, मी झाड म्हणलं की अजून लोक म्हणतील पूनम हे झाड नाहीये.
हो, पानाचं वेल. हे काढ आहेत ना त्याच्यापासून नवीन.
अरे हा, मैत्रिणीला पाहिजे होतं.
हो,
ह्याचंच लावशील का या कुंडी किंवा एक छोटासा पॉट आहे का आपल्याकडं?
कुंडीतला. हो,
दोघी तिघींनी सांगितलं होतं आपल्याला.
ओके.
विसरू नको, नाहीतर एकदा काढलं की. अरे पूर्वाला क्लासला जायचं, तिला ते हार्वेस्ट करायचं होतं ना. करता का पटकन?
करायचं हार्वेस्ट करू का let it ripe little bit?
It's super bitter.
हां,
खूप खारट असतं.
हो का?
खारट नाही, आंबट बाळा, बीटर म्हणायचंय तिला.
हो,
ओके,
ओके
I said that four times and I'm gone.
Okay बेबी.
बरं ठीक आहे, चल रेडी होऊनच खाली जा, मी खीर देते तुला. पूर्वासाठी साबुदाणा खीर बनवली आहे. तशी ही कुंडी काय अशी छोटी नाही आहे, खूप मोठी आहे ही, हेवी आहे अक्षरशः.
मोठी आहे कुंडी, पण त्याला खूप म्हणजे खूप हे झालं ते असे त्याला मेंटेन केले गेले नाही आहे, त्यामुळे हे कसंही आलंय म्हणजे.
हां, तेच ना. आपल्या चिकूच्या झाडांना चिकू काय येत नाही यार?
ते चिकूला वेळ लागतो म्हणतात ते, म्हणजे हां, म्हणजे जरा झाड अजून थोडंसं मोठं झाल्यानंतरच येतात म्हणतात.
चिकू यायला वेळ लागतो. कुंडी भरपूर मोठी आहे, खत पाणी सुद्धा व्यवस्थित सुरू आहे. किती बाय कितीची कुंडी असेल ही?
हां,
कारण व्हिडिओमध्ये प्रॉपर दिसत नाही.
सगळ्यात मोठीवालीच आहे ती साईज.
कारण त्या शॉपमध्ये सगळ्यात जी मोठी होती तीच आम्ही आणली होती. आणि झाड तर खूपच छान आलं ऍक्च्युली, म्हणजे कुठं वाळलं वगैरे नाही, काय नाही आहे, छान आहे. आपण सोलर पण बसवून घेऊ.
हो, बसू शकतो.
हो, पुढच्या वर्षी वगैरे. आता थोडंसं जाऊ दे. तर चला, अपडेट अशी गार्डनची आहे. खूप छान अशी कोरफड सुद्धा आली आहे. आणि माझं आवडतं झाड कढीपत्ता, सारखा आम्हाला कढीपत्ता लागतो.
आणि हा गुलाब कधी येलो येतो, कधी हा ऑरेंज येतो. डाळ करायची आहे आणि फ्रेश असला की बरं वाटतं. पण खरं सांग का, टेरेसवर येऊन रोज कढीपत्ता न्यायला <laughs> कंटाळा येतोय, म्हणून मी 2-3 दिवसाचा एकदमच काढून येते 4-5 पान.
बस एवढं?
बस 3-4 काड्या बस होत.
अजून एक देऊ?
बस.
हो.
तुला काही ज्यूस वगैरे करायचं का? चटणी करू कढीपत्त्याची एकदा. आता नको, आता वेळ नाही माझ्याकडे. ह्या पोत्यात काय ठेवलंय?
ते खत आहे, गांडूळ खत आहे.
खत आहे, गांडूळ खत. ओके, मी खाली जाते.
ओके.
पूर्वाला ट्युशनला जायचं आहे ना, तिला खीर देते.
हो.
संडे आहे तरी सुद्धा आज क्लास आहे तिचा.
काय विसरशील तू?
हां, विसरशील म्हणजे ह्यातले जे जाड दांडे आहेत ना, ते 2-3 रोपं तयार करायचे फ्रेंड्सना द्यायला. करशील?
करतो.
ओ चलो. ओंकार.
3, 2, 1. Okay, show me the video.
तर या बाल्कनीमध्ये आम्ही 2 बोगनवेल लावलेत आणि त्याला काटे खूप असतात. मी सुपलीवरच विसरून आले, आता कंटाळा आलाय वर जायचा. आणि इथंच बकेट होतं, त्यामुळे ट्रॅश can न आणता बकेटमध्येच भरती आहे. असा हा ग्रीन कचरा असतो तो आम्ही साईडला खाली नेऊन ठेवत असतो आणि दुपारी सगळा ग्रीन कचरा एकत्र करून ते घेऊन जातात. सकाळी उठल्यानंतर ही सगळी कामं केली ना बाहेरची, बरं पडतं, नाहीतर नंतर इतकं ऊन होतं ना, करावंसं वाटत नाही. आणि गरमी तर किती आहे आजकाल ना, मला 12 नंतर काही करावंसं वाटत नाही, इतकं म्हणजे थकायला व्हायला लागलंय. कधी कधी आम्ही संध्याकाळचं सुद्धा गार्डनिंग करतो, पण सॅटर्डे संडे काय होतं, कधी कधी बाहेर जावं लागतं, त्यामुळे सकाळ सकाळीच ही कामं उरकून घेते. आज संध्याकाळी सुद्धा एका फ्रेंडच्या मुलीच्या बर्थडे पार्टीला जायचं आहे आणि दुपारी थोडासा रेस्ट घेऊ आणि संध्याकाळी मस्त बर्थडे पार्टी एन्जॉय करू. खाऊच्या पानाचा वेल छान ट्रीम झाला आहे आणि 2-3 रोपंसुद्धा लावून टाकलेत, कारण मैत्रिणींना हवी होती. खाली बॅकयार्डमध्ये सुद्धा खूप छान पानाचा वेल आला आहे आणि जेव्हा आम्हाला कळालं ना रोज एक पान खावं म्हणून, खूप बेनिफिट असतात शरीराला त्याचेसुद्धा, कफ कोल्ड वगैरे होत नाही. सध्या तर आम्हाला म्हणजे रोज खाणं होत नाही, पण 2 दिवसातून एकदा का असेना आम्ही आता रोज संध्याकाळी पान खातोय. म्हणजे सांगण्याचा मुद्दा असा आहे की पूर्वीची लोकं उठसूट औषधं खात नव्हती, त्यांच्या आजूबाजूला जी काही झाडं असायचीत ना त्याचाच उपयोग ते फारसे करायचे. कारण माझ्या आजीमुळे ह्या सगळ्या गोष्टी मला तेव्हाही शिकायला मिळाल्या होत्या. तुळशीचं पान तोंडात टाकणं सकाळी उठल्यानंतर, हे खाऊचं पान खाणं किंवा तिचं डोकं दुखालं ना, आपण पटकन गोळी खातो, विक्स वगैरे लावतो, पण ती तसं करायची नाही. आमच्या बॅकयार्डमध्ये आम्ही परडं म्हणायचो आणि तिथं एरंडाची पानं असायची. तेल डोक्याला थापायची, एरंडाची पानंसुद्धा डोक्यावर थापायची आणि छान कापडानं डोकं असं बांधायची ती आणि झोपून जायची. डोकं तिचं थांबायचं. हा प्रयोग मी कधी केला नाही आणि आता एरंडाची पानं वगैरे पण फारशी पाहायला मिळत नाहीत. पण असे प्रयोग तिनं केलेले मी लहानपणी पाहिलेले आहे. कडुनिंबाच्या झाडाबद्दल तर काय सांगू, तुम्ही म्हणाल प्रत्येक गुढीपाडव्याला तू याच्याबद्दल सांगत असते. पुन्हा आज असं सांगावंसं वाटतंय की त्याचेसुद्धा भरपूर बेनिफिट आहेत. म्हणजे खाज वगैरे अंगाला उठते ना केसांमध्ये किंवा काही इन्फेक्शन होतं तेव्हासुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये ती पानं टाकायची, उकळायची आणि त्या पाण्यानं आम्ही आंघोळ करायचं. आणि माझीसुद्धा इच्छा आहे की कडुनिंबाचं एक झाड आहे ना, कुंडीत का असेना लावावं म्हणून. माहीत नाही आता तो योग कधी येईल, नेहमी वाटतं आणि नेहमी विसरून येते, पण नक्की मी कडुनिंबाचं झाडसुद्धा ना एका कुंडीत लावणार आहे.
हे पमेलोचं हार्वेस्ट कधी करणार आहे तुम्ही?
याचं का?
हां.
याचं पूर्वा म्हणते की हे थोडंसं अजून पिवळसर झालं ना.
हां, बापरे, किती मोठं आलंय.
हां, हे मोठं आहे आणि हे बघ, 5 आहेत सध्या. 1 2 इथे काय बघ.
हं, हं. अरे हा हा, इथं एक, त्याच्यानंतर हा इथं आहे.
हो, आणि ते
एकदा <laughs> ते गळून खालीच पडेल.
हो, आणि लिंबू बघ इथं. लिंबू पण एक 20-25 लिंबू आलेत.
लिंबू ह्या वेळेला जास्त आले नाही का?
आलेत की बघ, जवळपास 20-25 आहेत ना.
ओके.
आहेत ना.
हं, हं. आलेत लिंबू पण छान आले.
हां, भरलेले लिंबू.
काटेले आहेत. मी ना आता रिसेंटली ऐकलं होतं लिंबू लावू नये म्हणून काहीतरी. आणि टेरेसवरून जिन्यातून उतरल्यानंतर इथं एक विंडो आहे आणि इथं मनी प्लांट ठेवलाय.
आणि मनी प्लांटला ना फारसं पाणी घालावं लागत नाही, म्हणजे फारशी काळजी घ्यावी लागत नाही असं म्हणायचं होतं. कारण कधी तर 3-4 दिवसातून एकदा आम्ही पाणी घालत असतो आणि छान आलाय हा. चला स्वयंपाकामध्ये आज काय आहे ते बघूयात. मेथीची भाजी केलेली आहे. मेथीची भाजी मी 2 ते 3 प्रकारे करत असते. आज म्हणाल तर याच्यामध्ये मुगाची डाळ घातलेली आहे, टोमॅटो वगैरे घालून मेथीची भाजी केली आहे. कधी कधी काय करते, फक्त छान अशी फ्रेश मेथीची भाजी मिळाली ना, लसणाची फक्त फोडणी टाकते आणि परतत असते तव्यावर, तीही खूप छान लागते. आणि नेहमीप्रमाणे डाळ बनवलेली आहे. आज याच्यामध्ये म्हणाल तर तुरीची डाळ आणि मुगाची डाळ अशी मिक्स डाळ बनवली आहे. खूप वेळा कमेंटही आली होती की पूनम डाळीची रेसिपी दाखव आणि त्याचबरोबर कढीचीसुद्धा, तर लवकरच मी त्या दोन्ही रेसिपी दाखवेन. आणि इथं दिसेल गवारी फ्राय केलेत तव्यावर. ओमकारची ही फेवरेट डिश आहे.
मीठ घालून फक्त फ्राय करते आणि त्याच्यावर ना थोडंसं कारळ घालत असते. बऱ्याच लोकांना माहिती असेल, कारळ असेल किंवा जवसाची चटणी प्रत्येकाच्या घरी असतेच आणि खूप पौष्टिकसुद्धा असते. ताटामध्ये एखादी चटणी किंवा लोणचं हवंच नाही का. सो कारळ थोडंसं भुरभुरलं आहे आणि खूप भारी लागते. तुम्हाला दाखवता दाखवता एक मी खाल्लीसुद्धा, आहा एकदम चव येते तोंडाला. तर ही आहे कारळाची चटणी, मे बी ह्याला दुसरंही नाव असू शकतं, मला नाही माहिती. आणि ही चटणी संपल्यानंतर मी जवसाची चटणी करेन, अल्टरनेट अशा गोष्टी करत असते. आणि इथं अशा चपात्यासुद्धा रेडी आहेत. आणि पूर्वासाठी खीर बनवली होती, साबुदाणा खीर. ती वाटीभर खाऊन गेली आहे आणि क्लासवरून आल्यानंतर जेवतो म्हणाली. सो येस, यम्मी, सगळ्यांनाच आवडते ॲक्च्युली. आणि ती आता खीर केली ना आज संध्याकाळी आणि उद्यासुद्धा खाईल, इतकी तिला आवडते. आणि असा हा फ्रेश आपला कढीपत्ता क्लीन करून डब्यात भरून ठेवते. हां,
त्याला ओढून तिकडे बांधायला पाहिजे.
फिंगर बघ, खूपच इकडं कलंडल्यासारखं वाटायला झाड.
तर तो त्याला ओढतो आणि असं वा इकडच्या साईडला हेवी आहे.
तेच ना, काढा लागतात का तोडशील रे बाबा.
ओढत नाही आहे
आता बसलं बघ ते एकदमच
त्याला ना. हे जी सुपली
वाकडा तिकडं आलाय ना, थोडं राऊंड शेपमध्ये देऊ. आणि ट्रिमिंग केलं ना व्यवस्थित आहे त्याचं.
अजून जरा थोडं.
दिवसभर वेळ कामात कसा जातो कळतच नाही. आणि आता पटकन मी आवरायला घेते, कारण आम्हाला जायचं आहे बर्थडे पार्टीसाठी. घरची सगळी कामं आवरली, थोडासा आराम केला आणि रेडी होऊन बाहेर पडता पडता ऑलरेडी उशीर झालेला आहे. आणि त्यात असं हे ट्रॅफिक म्हणजे आणखीन उशीर होणार.
किती वाजले? 7:15 वाजले.
मैत्रिणीच्या मुलीचा बर्थडे आहे ना, तो आहे बर्ड व्हॅली रेस्टॉरंटमध्ये. इथं आल्यापासून आम्ही वेगवेगळे रेस्टॉरंट ट्राय केलेले आहेत, पण इथं जेवणाचा असा काही योग आला नाही. चला या निमित्तानं हे रेस्टॉरंट बघता येईल.
2 number hall 2
वर आहे ना.
first.
नेहमीप्रमाणे थोडासा उशीर झालाय. <laughs> 6:30ला सांगितलं होतं, 7:15 वाजले यायला.
हाय पुरू, हाय पूनम.
6:30ला सांगितलं होतं, 7:15.
ओके,
Between me and you, there's an ocean between our love. If I'm telling the truth, what am I to sail away? 'Cause I don't know where you've been lately, and times have changed, the world's gone crazy. Yeah, I got a secret, I hope you can keep it. You know that I mean this. I will lay my heart on the line for you, for you. Even when we're apart, I'll find a way through. Between me and you.
Enjoy your food आणि मॅजिक शो सुद्धा.
ये देखो, मेरे हाथ में बॉल है, थोड़ा गिनती करेगा मैडम. या ये मेरे पास है ना, हाथ में बॉल है, इसको ना आपके सर में रख देता हूँ और मेरे हाथ पे तीन डंडा लगाऊंगा तो ये बॉल आपके सर में चले जाएगा. Okay, 1 2 3, go inside ball head. जाओ जल्दी, जाओ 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 जाओ, जल्दी जाओ. ये देखो, चले गया.
Where is ball uncle?
हा, एवढा मोठा बॉल बेबीचे हेड मध्ये गेलं, डोक्यात गेलं. राईट, 1 2 3, छी बॉल. अरे रे, देखो पूरा सर्दी. ये बॉल को है ना मैं यहाँ पर रख देता हूँ. हाँ, ये आप सभी के सामने ऐसे बोलो, पुप्पू उठा के देना बेटा. 1 2 3, फूक मारो ma'am.
And I don't know where you've been lately, and times have changed, the world's gone crazy. Yeah, I got a secret, I hope you can keep it. You know that I mean
Birthday खूप छान झाला आणि जेवणाची व्यवस्था त्यांनी इथं केलेली आहे. म्हणजे बर्थडे रूम वेगळी होती आणि जेवणासाठी हा हॉल वेगळा. छान आहे ना, म्हणजे एकाच ठिकाणी गोंधळ नाही. बर्ड व्हॅली या रेस्टॉरंटमध्ये आम्ही पहिल्यांदाच आलो आहे आणि आत्ता कळालं की 3-4 हॉल आहेत त्यांच्याकडं अशा फंक्शनसाठी, छोटे मोठे, म्हणजे अगदी 50 पीपल असतील तरी, आणि मोठासुद्धा हॉल आहे. खाली तर मस्तच होता सगळा ॲम्बियन्स, मला खूप आवडला.
ते कसं आहे खाल्लं?
Between me and you, there's an ocean between our love. If I'm telling the truth, what am I to sail away? 'Cause I don't know where you've been lately, and times have changed, the world's gone crazy.
पूर्व कुठे आहेस काय?
I got a secret, I hope you can keep it. You know that I mean this. I will lay my heart on the line for you, for you. Even when we're apart, I'll find a way through. Between me and you,
What can I do with paper clips?
Hmm?
What can I do with paper clips?
पूर्वाला दे.
Stops.
हा?
Don't keep it.
You don't know? No.
I know.
Mm-hmm.
I can make a clip on tie.
Mm-hmm.
But not tie it tie. Tie, tie. Look, I made chain.
घरी येऊपर्यंत जवळपास 10 वाजलेले आहेत आणि आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, good night.